ज्या बैलांनी इज्जत मिळवून दिली, नाव मिळवून दिले, त्याच बैलाला विकल्यानंतर आपला मृत्यू ओढवेल असे त्या बैलाच्या मालकाला कधी ध्यानीमनीसुद्धा आले नसेल. मात्र ही दुर्दैवी घटना रणजित निंबाळकर यांच्यासोबत घडली आहे. त्यांच्या सुंदर या बैलाच्या व्यवहारामध्ये वादावादी होऊन रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार करण्यात आला आहे. या गोळीबारात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही दुर्दैवी घटना baramati तालुक्यातील निंबूत येथे घडली आहे. नेमकं असं काय घडलं की रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार करण्यात आला, हे आता आपण पुढे पाहणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार रणजित निंबाळकर यांनी gautamkakade याला त्यांचा सुंदर नावाचा बैल सदोतीस लाखाला विकला होता. या व्यवहारापोटी gautamkakade याने रणजित निंबाळकर यांना पाच लाख रुपये दिले होते आणि उर्वरित पैसे घेण्यासाठी त्यांना आपल्या घरी बोलवले होते. दिनांक सत्तावीस जून रोजी निंबूत येथे रात्री अकरा वाजता रणजित निंबाळकर, त्यांची पत्नी अंकिता हे त्यांच्या दहा महिन्याच्या मुलीसह gautamkakade यांच्या घरी पोहोचले. यावेळी gautamkakade यांनी ranjitnimbalkar यांना उद्देशून तुम्ही संतोष तोडकर यांना मी तुम्हाला पैसे दिले नाहीत असे का सांगितले, तुम्ही असे बोलायला नको होते असे म्हणत मी तुम्हाला सकाळी पैसे देतो, तुम्ही आता स्टॅम्प पेपरवर सही करा असे सांगितले. त्यावेळी रणजित निंबाळकर यांनी तुम्ही माझे राहिलेले पैसे द्या, मी लगेच सही करतो आणि जर तुम्हाला व्यवहार पूर्ण करायचा नसेल तर तुमचे पाच लाख रुपये मी तुम्हाला परत देतो, माझा बैल मला परत द्या असे म्हणाले. <clears throat> हे बोलणे झाल्यानंतर हे दाम्पत्य गाडीकडे निघाले. त्यावेळेस gautamkakade याने रणजित निंबाळकर यांना तू बैल कसा घेऊन जातो ते मी बघतो असे म्हणून त्याने पोरांनो तुम्ही व खाय वर या असे फोन करून आपल्या सहकाऱ्यांना सांगितले. यावेळी त्याचा भाऊ गौरव काकडे यालाही त्याने फोन करून बोलावून घेतले. गौरव काकडे व त्याचे तीन अनोळखी मुले ही तेथे आल्यानंतर gautamkakade हा रणजित निंबाळकर यांच्या दिशेने पळत गेला आणि ह्या सराला मारा, लय बोलतोय हा असे म्हणत गौरव काकडे याच्या हातातील काठी घेऊन मारण्यासाठी रणजित निंबाळकर यांच्या अंगावर धावून गेला आणि शिवीगाळ केली. त्यावेळी तेथे असलेले वैभव कदम यांनी तुम्ही वाद घालू नका, आपण व्यवहारावर उद्या चर्चा करू असे काकडे यांना म्हणून त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी ती तीन अनोळखी मुले निंबाळकर दाम्पत्याला शिवीगाळ करू लागली आणि त्याचवेळी गौरव काकडे यानेही रणजित निंबाळकर यांना तू बैल कसा घेऊन जातो, तुला जीवन ठेवत नाही असे म्हणत स्वतःकडील पिस्तुलातून निंबाळकर यांच्या दिशेने गोळी झाडली. यावेळी त्यांची पत्नी आणि दहा महिन्याची मुलगी हेही समोरच होते. गोळी डोक्यात लागल्याने रणजित निंबाळकर हे जागीच खाली पडले. त्यानंतर त्यांना त्यांच्या पत्नीने आरडाओरडा करून कसेबसे रुग्णालयात दाखल केले. मात्र दुसऱ्या दिवशी रणजित निंबाळकर यांचा अखेर मृत्यू झाला. या घटनेचा baramati आणि फलटण येथे निषेध करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास वडगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गुगे हे करीत आहेत.